परंतु सदर प्रस्तावाला अद्यापर्यंत वित्त विभागाची मान्यता प्राप्त झालेली नाही. आणि हे पत्र आहे, किती तारखेचं पत्र आहे? 24/2/2025चं, म्हणजे आत्ताचं हे गेल्या फेब्रुवारी महिन्यातलं पत्र आहे. आणि मग हे आमच्या 78 महाविद्यालयांच्या अनुदानासाठी अर्थ खात्याचा खोडा आहे का? अजितदादांचा अडथळा आहे का? अजितदादांना मी विनंती अशी करेन, तुम्ही शासनामध्ये आहात, ह्या शासनाची जर प्रतिमा जर व्यवस्थित चांगली ठेवायची असेल तर तुम्हाला आमचं कामच करावं लागेल. अर्थखातं तुमच्याकडं आहे, यापूर्वीसुद्धा अनेक वेळा अर्थखातं तुमच्याकडं होतं, परंतु अनेक ना एक ना एक कारण सांगून तुम्ही हा प्रश्न आमचा मुद्दाम जाणीवपूर्वक टाळलेला आहे आणि अनुदानाचा विषय आमच्यापासून तुम्ही दूर नेलेला आहे. आमच्या ह्या उद्ध्वस्तपणाला तुम्ही स्वतः जबाबदार आहात, कारण अनेक वर्षे या राज्यामध्ये अर्थखातं तुमच्याकडे आलेलं आहे. त्या त्यावेळेस हा आमचा प्रश्न तुम्ही पाठीमागं ठेवलेला आहे. काही ना काही कारण काढायचं, संस्था मालकांच्यावर टिपूर सोडायचं, शिक्षकांच्या आमच्या काहीतरी शिक्षकांच्यावर हे काहीतरी कुरघोड्या करायच्या, या पद्धतीनं तुम्ही आमचा प्रश्न मार्गी न लावता तुम्ही तो वेठीस धरला. आता यापुढं आम्ही हे सहन करणार नाही. आणि म्हणून मी शासनाला, फडणवीस साहेबांना, आदरणीय अजितदादांना आणि चंद्रकांतदादांना मी विनंती करतो की आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, हे तुम्हाला जोडले जाणारे हात पुन्हा दगड उचलण्यासाठी वर येता कामा नये. आणि जर तुम्ही कधीही महाराष्ट्रामध्ये आणि कुठल्याही कानाकोपऱ्यात फिरा, तुम्ही सुरक्षित राहणार नाही, यासाठी तुम्हाला मी हे सांगतो. समाज आज गेली 23 वर्ष झालं तुम्हाला पाहतोय आणि अनुभवतोय आणि बघतोय, त्यांनासुद्धा ही गोष्ट आज सहन होईना झाली आहे. आणि म्हणून अनेक गोष्टी जरी तुम्ही चांगल्या करत असाल शासनाच्या वतीनं, अनेक योजना चांगल्या राबवत असला, तर या साध्या गोष्टी आहेत त्या, खूप मोठं बजेट ह्यासाठी लागणार नाही. 78 महाविद्यालयाचं अनुदानाचं बजेट खूप मोठं नाही अजिबात. आणि म्हणून जर तुम्ही हे बजेट आमचं मंजूर केलं तर गेल्या 23 वर्षामधला आमचा हा प्रश्न मार्गी लागणार आहे. आमची जी स्वप्न आहेत त्या स्वप्नांचे दाते तुम्ही बनणार आहात, आमच्यासाठी तुम्ही देव होणार आहे. आणि म्हणून तुम्ही आमच्यासाठी देव व्हायचं का आमचे शत्रू व्हायचं हे तुम्ही ठरवा. आणि म्हणून पुन्हा एकदा मी अजून विनंती करतो की आमचं हे अनुदान या अधिवेशनामध्ये मंजूर करा. हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्र हा बघत आहे, याची दखल तुम्ही तुमच्याकडे घ्या. धन्यवाद.